साहेब इकडे या ना, थोडस स्टेजकडे या ना.
स्वतः आमदार साहेब आणि संदीप बाप्पा बोंडवे आव्हान करतायत सर्वांना. स्वतः लोकप्रिय आमदार संग्राम भैया जगताप सर्वांना आव्हान करतायत.
हॅलो दुबेजी,
सर्वांनी खाली बसा, कुस्ती सुरू करू नका, थांबा, कुस्ती सुरू करू नका,
सर.
पुन्हा एक गुणाची कमाई. मुंतजीर सरनोबत धाराशिव.
शांतता राखा.
नाही नाही ते नाही, ते म्हणते ते गर्दी कमी करा.
शिवराज राक्षे
सगळ्यांना
तीन झिरो असा स्कोर.
रेड कशूमध्ये येईल आणि राहुल सह
एक एक मिनिट एक मिनिट सगळ्यांना विनंती आहे, इथे कुणी कुस्त्याच्या आखाड्यामध्ये चप्पल बूट घालून येऊ नये आणि इथं गर्दी करू नये.
चार झिरो.
धन्यवाद सर. संभाजी सुरू करा कुस्ती.
आता फक्त दिनेश गुंडे सर बोलतील, बाकी माईकवर कंट्रोल ठेवा.
शिवराज राक्षे विरुद्ध राहुल सूळ. महाराष्ट्र केसरी गादी विभागाची पात्रता फेरीची लढत. ट्रिपल महाराष्ट्र केसरी होण्याच्या इराद्यानं नांदेडचं प्रतिनिधित्व करत गादी आखाड्यावर आलेल्या शिवराजच्या खात्यामध्ये स्टेप आउट, निष्क्रिय पट्ट्याच्या बाहेर प्रतिस्पर्धी खेळाडू गेल्यामुळं शिवराजला एक गुण. यापूर्वी नरसिंग यादव आणि विजय चौधरी हे दोन कुस्तीगीर ट्रिपल महाराष्ट्र केसरी झालेत आणि त्यांच्या बरोबरीने कामगिरी करणारा शिवराज यावर्षी ट्रिपल महाराष्ट्र केसरी होण्याच्या इराद्यानं मैदानात लढतोय. पुन्हा एकदा स्टेप आउटचा एक गुण. सरपंचाचा निळा कॉस्ट्यूम धारण केलेला कुस्तीगीराला इशारा, पहिल्यांदा कुस्ती करा. कुस्तीची टाळाटाळ, स्टेप आउटचा एक. सरपंचाने यापूर्वी सूचना दिलेली होती, फिलिंग the hold, डावाच्या पकडीतून बाहेर केल्याबद्दल पुन्हा एक.
सात झिरो. सहा झिरो.
चार आणि आता पुन्हा एकदा स्टेप आउट, पाच गुणांची भक्कम आघाडी.
नगरसेवक कुमार भाऊ वाकळे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
लाल कॉस्ट्यूम धारण केलेला शिवराज राक्षे.
त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष संपतदादा बारसकर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं
निष्क्रियतेचा इशारा,
शहाऐंशी किलो वजन गट तृतीय क्रमांकावर कुस्ती लागेल.
आहे. संग्रामभाई जगताप यांच्या वतीने सहर्ष असं स्वागत करण्यात येत आहे. आणि या मधल्या लॉबीमधले जेवढे असतील त्यांनी स्टेजवर इकडे या, स्टेजवर या.
वारंवार कुस्तीची टाळाटाळ. सर जरा माईक कंट्रोल करा सर प्लीज.
मोहन मुंजाळ इकडे इकडे या, हे घ्या ना सगळे इकडे घ्या.
कुस्ती चालू चांगली आहे.
स्टेजवर घ्या इकडे सगळं, मध्ये नका थांबून देऊ कोणाला.
व्यासपीठावरचा माईक थोडा कंट्रोल करा.
ती गर्दी कमी करा बाउन्सर, कोणाला वर थांबून देऊ नका आता.
आखाडा क्रमांक एक वर शहाऐंशी किलो तृतीय क्रमांकाची कुस्ती होईल. विशाल मस्के संभाजीनगर लालपट्टी, सुनील जाधव सोलापूर शहर निळपट्टी.
ऐका, माईकवर कंट्रोल करा.
यानंतर तयार राहा. शहाऐंशी किलो तृतीय क्रमांक, त्यानंतर शहाऐंशी final.
स्टेप आउट एक, Filling the hold question एक, त्याला थांबून सांगा. दोन ताकीद दिल्यात पहिल्यांदा आपल्याला. सरपंच सूचना करतायत, तिसऱ्या ताकीद झाली तर आपण कुस्तीत पराभूत व्हाल, प्रतिस्पर्धी कुस्तीगीराला विजय घोषित केला जाईल. कुस्ती करा.
संपलेल्या कुस्तीमध्ये विक्रम सिंह भोसले
दादा खाली बसून घ्या, दादा बांधोळे
तांत्रिक गुणाधिक्यावर शिवराज राक्षे नांदेड विजय सलामी.
खाली बसून घ्या सगळे.
वा.
ट्रिपल महाराष्ट्र केसरी होण्याच्या इराद्यानं मैदानात उतरलेल्या शिवराज राक्षेची तांत्रिक गुणाधिक्यावर दहा गुणांच्या फरकानं विजय सलामी.
चालू कुस्तीनंतर अतुल
धन्यवाद.
अतुल डावरे कोल्हापूर लालपट्टीमध्ये या.
यानंतर सत्तावन्न किलो लाख मोलाचं ब्रॉन्झ पदकासाठी लढत.
अनिकेत ठोंबरे मुंबई उपनगर निळ्या पट्टीमध्ये या.
आणि मॅट क्रमांक एक वरती चालू असलेली शहाऐंशी किलो वजन गटाची
अविराज माने सोलापूर रेड काशोम, तुषार जाधव यवतमाळ ब्लू काशोम, सत्तावन्न किलो ब्रॉन्झ पदक.
कोण बनेगा चॅम्पियन? समोर आपल्या आंखो देखा हाल कुस्ती चालू आहे. सात गुणाची आघाडी घेऊन मुंतजीर सरनोबत आगेकूच करतोय. आव्हान म्हणून समोर महेश फुलमाळी अहिल्यानगरचा पैलवान समोर आहे.
अतुल डावरे कोल्हापूर लालपट्टीमध्ये आपल्या.
दोन आणि एक सुवर्ण रोपीची लढत.
अनिकेत ठोंबरे मुंबई उपनगर निळ्या पट्टीमध्ये चला.
सत्तावन्न किलो ब्रॉन्झ पदक. रविराज माने सोलापूर रेड काशोम विरुद्ध तुषार जाधव यवतमाळ ब्लू काशोम.
चालू कुस्तीनंतर.
पहिला पुकार.
शहाऐंशी किलो वजन.